सातबाराच्या बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. पन्हाळा तालुक्यातील कोतोली इथल्या अमृत कलेक्शन कापड दुकानात मान्सून सेल सुरू झालाय. ग्राहकांना फ्रेश स्टॉकवर 50% भरघोस सूट मिळत असल्यानं ग्राहकांची खरेदीसाठी गर्दी होतीये. 15 जुलैपासून सुरू झालेला सेल मर्यादित कालावधीसाठी सुरू राहणार असल्याचं बाजीराव कुदळे यांनी सांगितलं. उंड्री इथल्या बाजीराव कुदळे यांचं अमृत कलेक्शन कापड दुकान पन्हाळा पश्चिम परिसरातील वस्त्र खरेदीसाठी विश्वासाचं दालन म्हणून ओळखलं जातं. कोतोली मुख्य बाजारपेठेत असलेल्या अमृत कलेक्शन दुकानात दरवर्षी मान्सून सेल लावला जातो. 15 जुलैपासून यावर्षीचा सेल सुरू झाला असून मर्यादित कालावधीसाठी सेल सुरू राहणार असल्याचं सांगण्यात आलंय. सर्वच कपड्यांवर 50% सूट मिळत असल्यानं खरेदीसाठी ग्राहकांची गर्दी उसळतीये. एक दशकाहून अधिक काळ ग्राहकांच्या सेवेत असलेल्या या दुकानात मुलांचे गणवेश, स्कूल बॅग, छत्री, त्याचबरोबर ladies wear, kids wear, men's wear, सहावारी साडी, पेशवाई पैठणी 999 रुपयांमध्ये जोडी, जरी काठपदर 299 ते 999 रुपये जोडी, कॉटन साडी 99 ते 1299 रुपये जोडी, मार्बल फुल वर्क साडी 599मध्ये जोडी, किड्स वेअरवर 20 ते 60% सूट, traveller bag, school bag, sack, raincoat, पावसाळी जॅकेट, फुल साईज ब्लँकेट 499मध्ये 2 नग अशा विविध प्रकारच्या वस्तूंचा समावेश आहे. तसंच लहान मुलींचे ड्रेस फक्त 100 रुपयात तर लहान मुलींचे फॅन्सी ड्रेस 300 रुपयात उपलब्ध असून साड्यांची मोठी रेंज या शोरूममध्ये उपलब्ध आहे. कमी दरात उत्तम कपडे खरेदी करण्यासाठी ग्राहकांनी कोतोलीच्या अमृत कलेक्शन कापड दुकानातील मान्सून सेलचा फायदा घेण्याचं आवाहन करण्यात आलंय.